कहा गया है, लिखा गया है कि वहाँ का इस्कॉन का मंदिर जलाया गया, वहाँ के इस्कॉन के जो भी क्या कहते हैं उनको, पुजारी है, प्रमुख है, उनको गिरफ्तार किया गया.
प्रमुख पुजारी.
हमारे विश्वगुरु क्या कर रहे हैं? पिछले 2-4 महीनों से वहाँ हिंदुओं के ऊपर अत्याचार चल रहे हैं. वहाँ से शेख हसीना जी यहाँ अपने देश में आई, ऐसे मैंने सुना था, पढ़ा था. वो तो सुरक्षित है, लेकिन बांग्लादेश में हिंदू असुरक्षित है. तो जिस मोदी जी ने यूक्रेन का वॉर रुकवा दिया था, तो वो हिंदुओं के ऊपर अत्याचार जो हो रहे हैं वो क्यों नहीं रुकवाते? क्या कहने वाले आप, क्या भूमिका लेने वाले हैं? पता चलने तो इस देश के हिंदू जो है देख रहे हैं कि हमने वोट किया उनको, आपको वोट किया है कि आप हमने आपको, आपने बताया था कि बटेंगे तो कटेंगे, इसलिए तो वोट किया. तो बांग्लादेश में हिंदू काटे जा रहे हैं, आप क्या करने वाले हो, बताओ.
उद्धव साहेब, दोन प्रश्न आहेत. एक पहिला प्रश्न तर 23 तारखेला महाराष्ट्राचे निकाल लागले. पहिला शपथविधीला उशीर झाला आणि आता 20 दिवस होत आले, कॅबिनेटचा विस्तार अद्याप होत नाही. महाराष्ट्रामध्ये अनेक गुन्हे वाढत आहेत, अनेक खून दरोडे होत आहेत.
त्यांना फक्त अजूनही त्यांच्यामध्ये मी काल बातम्या पाहिल्या की याचे खासदार फोडणार, त्याचे खासदार फोडणार, म्हणजे हे फक्त फोडाफोडीचंच राजकारण चाललंय. यांचं हिंदुत्व वगैरे साफ झूट आहे. यांना आणखीन किती राक्षसी बहुमत पाहिजे आणि मिळाल्यानंतर सुद्धा अजूनही विस्तार का होत नाहीये? नुसतं पक्षाचा विस्तार किंवा सत्तेचा विस्तार हेच तुमचं स्वप्न आहे का? आणि त्याच्यासाठी तुम्ही हिंदूंना वापरताय का? असं वाटतं की पहिलं त्यांनी या प्रश्नावरती किंवा या समस्येवरती उत्तर द्यावं. पूर्ण देशातले नव्हे तर कडे एका अपेक्षेने बघतायत, आशेने बघतायत की आज बांगलादेशातल्या हिंदूंवरती ही परिस्थिती आली असेल तर इतरांची काय हालत आहे.
उद्धव साहेब, दुसरा प्रश्न असा आहे की शरद पवार आणि अजित पवार म्हणजे कौटुंबिक जरी घट्ट नातं असलं तरी राजकारणात.
मी आता दुसऱ्या कोणत्याही विषयावरती बोलणार नाही. मला आता फक्त बांगलादेशामध्ये होणाऱ्या हिंदूंवरच्या अत्याचाराबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपलं हिंदुस्थान सरकार काय भूमिका घेणार आहे हे त्यांनी स्पष्ट करायला पाहिजे.
सर, 23 तारखेला सॉरी, शपथविधी झाला, आपण नव्हता त्या शपथविधीला. नंतर काय बोलणं झालं?
बांगलादेशामध्ये जे हिंदूंवरती अत्याचार होत आहेत त्याच्याबद्दल नरेंद्र मोदींनी आपण काय करणार आहोत हे भूमिका पहिली स्पष्ट करावी.
सर, परभणीमध्ये ज्या प्रकारे हिंसाचार झाला, सर, परभणीमध्ये
उद्धवजी, उद्धवजी, महाविकास आघाडी सोबत काँग्रेसला सोबत घेऊन, शरद पवारांचा पक्ष सोबत घेऊन आपण बांगलादेशाच्या मुद्द्यावरती.
दादर स्टेशनवरचं 80 वर्षापूर्वीचं हनुमान मंदिर ते पाडणार आहेत, त्याच्याबद्दल त्यांनी उत्तर द्यावं. चला, सगळ्यांना धन्यवाद.
सर, याच मंदिरांवरून
चला.
सर, परभणीमध्ये ज्या प्रकारे.
कोविडमध्ये याच मंदिरांवरून कोविडमध्ये महाविकास आघाडीला घेरण्याचा प्रयत्न केला होता. मात्र आताची त्यांची मंदिरांबाबतची भूमिका तुम्हाला संशयास्पद वाटते का?
संशयास्पद नाही ही, याला काय भूमिकाच म्हणत नाही. मला असं वाटतं मी बोललोय ते पुरेसं आहे. त्याच्यावरती त्यांच्याकडनं उत्तर येणं किती अपेक्षा करू याची मला
काही अल्टिमेटम मिळतंय?
काय आयडिया नाही आहे. तर त्यांच्याकडनं जर त्यांच्यात थोडं जरी हिंदुत्व बाकी राहिलं असेल, लाज लज्जा शरम हिंदुत्वावरनं त्यांच्यात बाकी राहिली असेल, तर भारतीय जनता पक्षाने आणि पंतप्रधानाने बांगलादेशात हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचाराबद्दल बोलावं. आमच्याकडे जे दादर स्टेशनचं मंदिर पाडायचा फतवा, हा शब्द मी मुद्दामून वापरतोय कारण तो भाजप सरकारने काढलेला आहे, तो फतवा त्याच्याबद्दल त्यांनी बोलावं. सिडकोचा डोळा तिथल्या मंदिराच्या जागेवरती आहे, तो भूखंड कोणाला देणार आहेत त्याच्याबद्दल बोलावं आणि मग त्यांनी आम्हाला हिंदुत्वावरती विचारावं.